ही झाली इमारत. आता ही इमारत ती टिकेल, पण तिचा पाया ज्ञान आहे आणि कळस वैराग्य आहे. कशावरून? 15 हातावर नंबर बिंबर लिहून घेत जा. अध्याय नंबर 9 मी सांगतो, घरी गेल्या उचकीत जा. 15 अध्यायामधली लबाडे हाणतो का पाहून घेत जा. 15 अध्यायामधली 35 नंबरची ओवी, विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. तिचा पाया ज्ञान, कळस वैराग्य, विस्तार नाम. अभंगातला पहिला मुद्दा संपला. आज कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानोबारायांचा आहे. समजला प्रश्न. कीर्तनाला दुसरा मुद्दा kirtan ऐकणाऱ्याला सूचना, दरिद्रवाणी बसायचं नाही, तोंड सोडून इथं काही लई दिवस राहायचं नाही. याची काही गॅरंटी नाही. हातात घेतलेला घास तोंडात गेला तर जेवला, आणि गावाला गेलेला त्याच गाडीत घरी आला तर आला. तो जर गावाला गेला ॲम्ब्युलन्समध्ये आला तर गेला, काही याची गॅरंटी आहे का? माझी भाषा नाही, संतांची भाषा आहे. शरीर जायचे ठेवणे का धरशी अभिलाषावणे. अरे जाणारच आहे तर चिंता करायला. दुसरं उत्तर, येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही, मधलं आपलं नाही. चिंता करण्यासारखं काय असं? येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही, मधलं आपलं नाही. बंगला आपण बांधलाय, सोपती सुनन पोऱ्या, आपला मुक्काम जिन्यात, एवढी तर अक्कल आहे आपल्याला. मग अगोदर जिना बांधायचा, हालकटा बांधा कसं बांधायला? आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय उपयोग होता? आपली गुडघे गेले आणि दिंडी निघाली, पडला ओट्या लिंबा खाली. सांगा देवाला मरत असाल. चित्रपट रंगात आला, प्रिय कर प्रियशीच्या गळ्यात हात घालायचा टाईम आणि लाईट गेली. तू त्यानं रिमोटच आणलं भीतीला. काय एकदा वेळ निघून गेले हो काय? जोपर्यंत तुमचा खिसा गरम येतो. अहो गडी देखणार नाही पण गडी नाही, काय उपयोग त्याचा? गडी देखणार नाही हो, गडी देखणार नाही पण गडी नाही, काय उपयोग त्याचा? यादी ऐका, यादी ऐका नीट. साबरीचं वन लावून फायदा नाही, साबरीचं वन लावून फायदा नाही, नपुसक पुरुष फायद्याचा नाही, उसाला आलेला तुरा फायद्याचा नाही, शिळीच्या गळ्याचं लोंबलेलं सड फायद्याचा नाही, आणि ज्ञान नसणारा माणूस फायद्याचा नाही. पुन्हा नीट ऐका पुढचे चार वाक्य. वाऱ्याचं धावणं कधी स्थिर नाही, शेळीचं चरणं कधी समाधानाचं नाही, लहान पोराचं मन कधी स्थिर नाही, आणि चोरीचं धन कोणाला लकलाभ नाही. कशावरून? 18वा अध्याय. वारियाचे धावणे का शेळियाचे चरणे का बालकाचे मन का चोरियेचे धन. सांगा कीर्तनात बसलेल्या माणसाने दोन प्रश्नाचे उत्तर द्या. बसलेल्या कोणत्याही माणसाने मला सांगावा का मी पोराच्या हुंड्या पैशावर एक गुंठा जमीन घेतली, एक एकर देणार त्याला, करबोट, ते पैसे रश्यातच जाणार, खंब्यात आणि डीजेतच जाणार. आणि कोणत्याही माणसाने मला सांगावा का मी मतदानाचे पैसे घेतले, स्लॅब टाकलाय, पुढचं घर मी पुरं करणार, वास्तुशांती फुकाट करणार, बोल नाही. वारियाचे धावणे का शेळियाचे चरणे का बालकाचे मन का चोरियेचे धन. अरे बाबा, जेवढा आंब्याला बहर आहे तेवढ्या कैऱ्या नाही, जेवढ्या कैऱ्या आहे तेवढे पाड नाही, जेवढे पाड आहे तेवढे आंबे नाही, जेवढे आंबे आहे तेवढे रसाच्या लायक नाही, जेवढ्यांचा रस केला तो खायच्या लायक नाही. काहींचा रस इतका कठीण आहे, जितकी रस तितकी साखर. पुरावा आहे त्याला गाथ्यात, मयुरायसी फळे. वा, जेवढा बहर आहे तेवढी फळं नाहीत. म्हणजे जगामध्ये तुम्ही सगळीकडे फिरलात तर सत्य फक्त हरीच आहे, बाकी काय सत्य आहे?
सत्य काय? फक्त हरी. म्हणून पाठ केला जातो त्याचं नाव हरी, रामकृष्ण हरी. आणि जगातले सगळे शास्त्र हरी, वेद हरी, सगळे हरी. आणि भरला भरला घनदाट
हरी दिसे.
काय पाहिजे त्याला जगात? बाकी काय सत्य आहे आणि काय चिंता करून करायचंय? हे तुम्ही आणि म्या रात्रंदिवस लबाड्या करून इस्टेट कमावली, काय मागच्याला घेणं आहे? बरं किती कमवाल, किती कमवाल? 4,30,000 माणसं होती रावणाच्या घरात, 4,30,000. फार ती काय दुबळी होती? 80,000 बायका होत्या, 1 लाख पोर होते, 1.25 लाख नातू होते, 1.25 लाख पंतू होते, सप्तकोटी घरे कांचनाची होती, 7 लक्ष तांब्याची होती, 7 लक्ष काशीची होती. आणि पुरी लंका मेला रावण. मग 1.5 एकर का वाल्यानं काय येड्यावानी करावा? मग मेला महाराज. पण प्रसंग ऐका, रावण मेला जाऊ द्या, पण बिचाऱ्याच्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता. सोन्याची लंका, मणी नाही. तो टन घातला असता ना, टन, एक टन जरी सोनं घातलं असतं रावणाच्या तोंडात तरी जमलं असतं, पण मणी नव्हता घालायला.
सांगा ते कवणी घे.
हो हो हो, एक मिनिट, मणी नव्हता. पण पुढची गोष्ट पुरी करून घ्या. पण नगरीतली माणसं सोनं काढायला गेली लंकेतलं. हनुमंतराय हजर होते तिथे, तो गडी नंगाट होता. ते सांगितलं सोन्याला हात नाही लावायचा, ही लंका बिभीषणाची आहे. मी हजर होतो, म्याच रामाकडे नेला होता बिभीषण, आणि माया हातानं गण लावलाय बिभीषणाला. रामानं लंका बिभीषणाला दिले, मी एकदा ही जाळेले, तुम्ही हात लावून पहा काय घडा तर पहा. <laughs> नको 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 म्हणल्यावर मिळाली नाही लंका. महिला मंडळ स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र मंदोदरीने बाहेर काढलं. महाराज काय दिवस येतात माणसात महाराज, काय दिवस येतात. पाया पडून सांगू कीर्तनातलं पहिलं वाक्य, तुमचा आजचा दिवस चांगला आहे ना तेवढा मजेत घालवा, उद्याचा दिवस चांगलाच असेल असं नाही. यावर तुमचं मत काय? बोला जा. आजचा दिवस घालवा मजेत. मंगळसूत्र काढलं महिला मंडळ मंदोदरीनं, आणि मंगळसूत्राच्या मधला मणी काढायचा आणि नवऱ्याच्या तोंडात घालायचा. बायको कोणची? रावणाची. सोनं किती होतं? लग्न लंका सोन्याची, पण काय काढायची पाळी आली? मणी. एक मणी. हनुमान आला म्हणला जा कोणता हाय काढायचं नाही का? हा तुझ्या बापन देईल, याचा कुठे कवडी गेली नाही. लाल कांद्याचे पैसे झाले, सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला. सुनबाई म्हणली मा पाय लागला, ट्रॅक्टरच आला. आता तो पाय जर इतका चांगला होता तर तुझ्या बापाला जप्तीची नोटीस का आली? दोन भाऊ वायले निघले, थोरल्यानं जेसीबी घेतला. जेसीबी धाकटा मोरीत आंघोळ करीत होता. बायकोनं उघडा वडीत आणला बाहेर आणि त्याला म्हणली पाय पाय पाय, एकत्रपणा ढापलं ना आता बाहेर काढलं. तुम्हाला पाहतो पण अंडर पॅन्ट पिळू दे ना, गार वाटलं मी.
एवढा मोठा लंकेचा रावण, म्हणून चिंता करायची नाही. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. आणि चिंता करायला आपल्या हातात काही? एवढे आंदोलन झाले, मोर्चे झाले, मग आपली केस का पिकली? घातलं कोणी आंदोलन? नैसर्गिक गोष्टीवर माणसानं अतिक्रमण करायचं नाही. उत्तर सांगू, फाल्गुन महिना आलाय, 2 दिवसावर होळी आली. फाल्गुन पौर्णिमेचा चंद्र जमिनीवर पडला का जमिनीतली ताकद वाढायला सुरुवात होती. कधी ध्यानात? मग ज्यावेळेस बागायती जमीन नव्हत्या, कोरडाऊ शेती होती, तेव्हा लोक होळीला बैलांकडून शेती नांगरून ठेवायची का? खालची ढेकळं वर आली का त्या सूर्यप्रकाशाची किरण. कारण माहिती का? तेव्हा वसंत ऋतू येणार आहे. आणि वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा ऐका नीट, वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा प्यायला पाणी नसलं तरी चालेल, वड्याला पाणी नसलं तरी चालेल, पण झाडाला पालवी फुटल्याशिवाय राहत नाही. हे शास्त्र ज्ञानोबारायाने 700 वर्षापूर्वी 13व्या अध्यायात लिहून ठेवलं. वसंताचे रिझवणे झाडाचे सांजेपणे. वा, ज्ञानोबाराय म्हणले वसंत ऋतू आलाय, आता आंब्याला बहर तिथे काय मिटिंग घ्यायची?
येणार.
आणि माणसं म्हणता आपण बांधला बांगला, आपल्या बापाला नाही जमला, आपण बांधला, सासरवाडीचा आधार होता, साडूचा ऍक्सिडेंट झाला मेवणीला कोणता आधार नव्हता, आपण बांधला, आपल्या बापाला नाही जमलं. मग ऐकणारी माणसं विचार करते याच्या बापाला जर जमलं नसतं. चिंता करायचीच नाही ना महाराज. कशावरून चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच आहे. देखवी ऐकावी एक नारायण. चिंता करायची नाही. अभंगातले 2 मुद्दे संपले. एक, ज्ञान देव फायनल करून घ्यायचं, पुन्हा डोकं नाही लावायचं. 2, चिंता करायची काही कारण नाही, कारण सगळं देवाच्या हातात आहे. अभंगातला तिसरा मुद्दा सुरू झाला. आज कैलासवासी सौभाग्यवती सुनंदा शांताराम बांगर यांच्या 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या कुटुंबामधील दुःखद प्रसंगाला जमलेले आपतेष्ट मातृपरिवार, गायक वादक गुणीजन, माईक सिस्टीमवाले, स्टेजवरील उपस्थित मान्यवर गायक वादक सगळ्यांच्या सहकार्याने त्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याच्या कीर्तनाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाल आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत दोनच शब्द झालेत कीर्तनातलं. ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे आणि सगळी उत्पत्ती स्थिती देव आहे, चिंता करायचं काही कारण नाही. मग ह्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना 5.5 महिन्याचं म्हणजे प्रथम पूर्ण स्मरण म्हणा, श्राद्ध म्हणा, याच्या कीर्तनाला सुरुवात. आणि त्या कीर्तनासाठी घेतलेला अभंग ज्ञानोबारायांचा आहे, कडवे 4 आहे. अभंगाचा सरळ अर्थ पाहण्याच्या अगोदर 2 प्रश्न तुम्हाला विचारतो, उत्तरं द्यायची जायची. समाजामध्ये 2 प्रभाव आहे, एक आहे एक नाही. एका वर्गाचं म्हणणं आहे श्राद्ध घालूच नाही का, होऊन गेले दिवस, मेलं म्हणजे गेलं, अशी एक अवलाद आहे. एक असं आहे घातलं पाहिजे. आता दोन्हींचे प्रभाव सांगतो तुम्हाला. श्राद्ध घालूच नाही हा माणूस सत्तेनं, संपत्तीनं आणि पैशानं, अहंकारानं ग्रासल्यामुळं तो धर्मद्रोही आहे. याच्यावर तुमचं मत?
तो धर्म द्रोही आहे, त्याला ती गोष्ट मान्य नाही, कारण त्याच्याकडे ज्ञान आहे पण त्या ज्ञानाचा त्याला ग आहे, आणि ग कधी माणसाला शास्त्राकडे येऊ देत नाही. झालं पाहिजे. एक वर्ग म्हणाल घातलंच पाहिजे का? अरे बिचारीनं मला 9 महिने कुशी ठेवलं रे, 3 वर्ष दूध पाजलं रे, मग जातील 50-50 हजार, पण बिचारीनं आयुष्यभर आशीर्वाद तर दिलाय, माझ्याकडून अन्नदान घडेल, माझ्याकडून ज्ञानदान घडेल, आणि बिचारी माझी आई स्वर्गात सुद्धा मुक्ती मिळून आनंदाने राहील, मी तिच्यासाठी का घालू नये? हा वर्ग सात्विक विचाराचा आहे आणि एक वर्ग तामस विचाराचा आहे. आणि तामस विचाराच्या लोकांची संख्या वाढली. दहावा सुद्धा आता लोक 10व्या दिवशी घालायचं नाही म्हणले, मग 5लाच उरकून घ्या. म्हणजे इतकी भिकार अवलाद पैदा झाली. मग का रे बा म्हणे भाऊबंदाची लग्न आहे, मग करा. मग 5व्या दिवशी जर तुला दहावा करायचा आहे तर तू 4.5 महिन्यात बाहेर का आला नाही? तुला घाई होती ना. बिचारीनं रक्ताचं पाणी केलं, हाडाची काढं केली, स्वतःच्या गळ्यातले दागिने मोडून मुलं बाला मोठे उभे केले, तुम्हाला थोडीशी पेमेंट वाढली, सासरवाडी थोडी चांगली मिळाली, हलकट माणसं तुम्हाला मानायला लागले म्हणजे तुम्ही सासरं सोडून द्यायचं. थोडंसं समाज मानायला लागलं म्हणजे गेलं सासरं बामाला मामाला सगळं. हा समाजाचं काय घेऊन बसले? तुमचा खिस्सा गरम येतो वर हे जग आहे, आणि तुमच्या मनगटात ताकद येतो वर हे जग आहे. एकदा गुडघे टेकल्यावर तुम्ही रामराम घालून पहा कोण कोणाचं आहे. आता हे फक्त म्हणायला झालं मग मला 5 वाजता लोक फोन करतात, प्यायसाठी करतात, हरिपाठासाठी थोडंच करतात. कुठं बसायचं मग? असं असं कुठं चालतं का? तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपाया तकलीफ करतं, पण पोसात लई. माझी भाषा थोडीच आहे. मुडा हुनी बीज काढले, निर्वाळी भूमी पेरले, ते सांडी विखुरी गेले, ते काही शास्त्रात पाळायचं नाही असं नाही. सुधारले लोक, सुधारले. आता लोकांनी एक नवीन शब्द काढलाय, जग बदललं हो. काय डोंबलं बदललंय. धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली, सुधारली लोक. बावळ्याचा बाजार नाही तर गड्यांनी मिशा काढायच्या आणि बायकांनी चपला घालून चपात्या करायच्या, गड्यांनी बुटं घालून जेवायचं, पूर्णी पोरांचे कपडे घालायचे, 2-4 इंग्रजी वाक्य बोलायचे, बापाची जमीन इकायची आणि माझ्या हाणायची. सुधारलं जग, सुधारलं. आतली चड्डी नाही काही ना, 6,000चा मोबाईल आहे हातात आणि आतली चड्डीच नाही, चैन उघडी ना आतूनही मोकळा, कायम रेंजमध्ये, कधीच कवरे क्षेत्राच्या बाहेर नाही. सुधारलं जग. सांगा मला, कीर्तनात बसलेले सगळे पुढारी लोक, तुम्हाला जर वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला रिबीन कापाय बोलावलं, तुम्ही भाषण काय करणार? तुम्ही म्हणणार का याची भरभराटी हो ना? तुम्ही म्हणणार का ही काळाची गरज आहे? तुम्ही म्हणणार का हे विकासाच्या दृष्टीने उचललेलं ठोस पाऊल आहे? वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला एकच भाषण करा सगळे पुढारी, जितक्या जोरात सुरू केला तितक्या जोरात बंद करा. आपल्याकडे वृद्धाश्रम असावा. 9 महिने तिने कुशी, कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाही, काहींचे कुत्रे गाडीत हिंडत, त्या कुत्र्याबरोबर काहींच्या बायका सासऱ्याशी बोलत नाही, टॉमीशी बोलती, टॉमीशी, कुत्रेशी गप्पा हाणती. तरी तिचा नवरा म्हणतो आमचा टॉमी घरी असलो पप्पा जायचा फुल टाइमपास होतो. सुधारली लोक. एक वाक्य ध्यानात ठेवा, ज्या दिवशी आईच्या गालावर हसू राहील, बापाच्या चेहऱ्यावर समाधान राहील आणि प्रत्येकाच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल आदर राहील, त्या दिवशी जग सुधरेल. काय धर्म कळला आम्हाला? शिवजयंतीला 90 हाणायची, शिवजयंतीला 90, शिवाजी महाराज की जय, भोंगळा करून हल्ला पाहिजे नालायक. धर्म पाळायचाच नाही, फक्त घमेंडीत जगायचं. पाया पडून सांगू, घमेंड कशाची करा, लय दिवस टिकत नाही. तिला काही काळ आहे, तेवढ्या काळापुरती ती चालती, जिरती जिरती जिरती. 2 वर्षापूर्वी आपल्याकडे जागेवर डाळिंब होतं, 1200 रुपये 2000 रुपये जाळी. माणसंच भांबावली, एकादशही नाही सोमवारही नाही, कायम डोळे लाल. बायकोला स्कूटी, पुरीला लुना, बापन पोरं धाब्याव, डोळे लाल. देवाने मिटिंग घेतली, यांना आकळवलं पाहिजे. मग देवानं तेल्या नावाच्या रोगाला फोन केला, खंदूनच टाकली, स्कूटी गेली, उरली होती तार त्याची क्वार्टर प्याला मोकळा झाला. गावात लोकांची लग्न मोकळा. देव येतो. जेव्हा 5000 रुपये कांदा होता मागच्या पंधरवाड्यात, अहो आपली चिंगळी होती, लोकांनी 5000 घेतली तेव्हा आपण चिंगळीवर जळत होतो. आता चिंगळी फुगली तर 1500 रुपये आली. आता तो 700 रुपये होईल तेव्हा आपला कांदा वापस सोडून बाहेर येईल. काय उपयोग त्यात? <laughs> देव येतो महाराज, असं नाही चालत. घमेंड लय दिवस नाही चालत. जगाला प्रकाश देणारा सूर्य आहे. राहू केतू एकत्र आला तर त्याला सुद्धा ग्रहण आहे. जगाला शीतल करणारा चंद्र आहे. एक वाक्य सांगा, ज्याच्या पाठीवर आईबापाचा हात आहे त्याच्या पाठीवर देवाचा हात नसला तरी चालतो. भाषण करून देव सुधारणार नाही. इंग्रज गेल्यापासून भाषणं चाललीत, शेवटी ऐकायला लोक येईना. आता रोजाना आणावं लागायचं पहिले. मग आता सभेला येणारे लोक काय, त्यांना पिकअपचं भाडं द्या, रस्सा द्या, खांड द्या, जुला भाऊ द्या, मग येऊन बोखांडी बसू द्या आमच्या, ते भांबेल. आता एवढी लोक सभेला आणायची असती तर 5 लाख लागले असते, आणि गप्पा सोया 400 पोलीस लागले आले असते. हो, संप्रदाय तो संप्रदाय, तिकडं चालत असतं का महाराज? 10 लाख लोकांमधल्या माऊली सोहळ्यातल्या लोकांना कोणीच पत्र देत नाही, पण अष्टमीला आळंदीत हजर आहेत. 15 लाख 20 लाख लोक कोणी आमंत्रण देत नाही, पण 3 तारखेला बीजेला 11 वाजेपर्यंत देहूत मंडळी हजार. त्याला काय सांगायची गरज आहे का? भाड्याला पैसे नाही, कुणाच्या गाडीवर येईल, एकट्या गाडी आहे, येताना मी दुसऱ्या गाडीवर येईल, नोडे पैसे ना असू दे, मी हात करून येईल, पण देहूपर्यंत जाईल. नाही ना माझ्या जेवायला आज अन्न, अरे मला स्वयंपाक नाही होऊ दे. तिथे जर गेलो ना, वैकुंठ गमन झालं ना, कुणाची तरी पंगात मी जेवणार आहे, मला न स्वयंपाक नाही झाला, नाही होऊ दे. काय स्वयंपाक? बायको म्हणते 2-3 भाकरी, एखादी भाकर बांधून न्या, काही नको. 12च्या आत जर मी तिथे गेलो नाही तर बीजेला जाऊन काय फायदा? मग मी 10:30ला जरी गेलो ना, अगं kirtan संपलं आणि तिथं बीज झाली ना, पंक्ती घालणाऱ्यांची गर्दी आहे, फक्त जेवणारे पाहिजेत. हा, हे जुनाट जुगादीचे नाणे, हे बहुत काळाचे ठेवणे, हे काही पणी उठायचं. आणि ही वादाचे जे मुद्दे तयार होतात ना वादाचे, हे कमी बुद्धीच्या माणसांची काम आहेत. याला समाजाने लय मार्केट नाही द्यायचं. हे समाजाने उगाच कोणालाही बोखंडी नाही घ्यायचं, काय उपयोग नाही त्याचा. आता हे मागच्या आठवड्यात जे शिवाजी महाराजांचं झालं ना, याला मीडिया बिडियावाल्यांनी पत्रकारांनी एवढी किंमत द्यायची काय गरज नाही. काय उगाच काय, आणि त्याने होतंय काय मला. आणि ही जी माणसं असतात ती अभ्यासपूर्ण नसतात. समाजात चांगले चांगलेलं बिघडून द्यायचं एवढं त्यांच्या डोक्यात. त्यांना काय, तुकाराम महाराज खरंच वैकुंठाला गेले का? अशी 100 जण भुकू द्या ना, 900 तर आपल्या पॅनलचे आहेत ना, मग ते 900 फुकून फुकून काय करतील? त्या 900 मध्ये 900 टाईट आहेत ना, मग 100ला काय मार्केट द्यायची गरज आहे? आपले लोक तू असं म्हणा थोबा, मग पाहूच ना कोण तिकडं. उसावर वाल वाढले ना, उसाला फरक आहे का? उसात वाल लावला, उसात फक्त गुण ढाळलाय उसाला, मग काय गोडी कमी झाली का? आणि किती दिवस टिकतो वाल? 2-3 महिने झाले, आला खाली. मग वारकरी संप्रदाय हा ऊस आहे आणि बाकी किती भुका वाल आहे. त्यात काय, सोनाराच्या दुकानाच्या शेजारी बिडीवाल्यानं दुकान सांडलं, सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम होतो. हो, ते सोनाराचं काही झालं तर 30,000 फीट आहे, याचे 30,000 वाला पिढी जाईल. याच्याकडे काय आहे? एक मिळालं कांदे कापू कापू, एक मिळालं लिंबू पिळू पिळू. बरं खाणारं गिराईक काय लय फुगीर, मटकी टाक, कांदा टाक, लिंबू पिळ, मिरच्या दे, लिहून ठेव. हे लिहून ठेवून मागायला गेला का, माणसात पैसे मागितले नाही देणार, गेला उडत. माणसं माझ्याकडे मागितले भेळीचे पैसे माणसात, उडत गेला. काय करायचं कर, नाही देत, मागशे नाही ना आजशे नाही. तो वारकरी संप्रदाय हे हे त्याचं असं चालत नाही. 3 गोष्टी आहेत सध्या. मुलीच्या बापासमोर 3 प्रश्न आहेत आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे. पोरीच्या बापापुढे सध्या 3 प्रश्न आहेत. सर्व्हिस आहे, शेती नाही. शेती आहे, सर्व्हिस नाही. दोन्ही आहे, कार्ट सुईचं नाही, ते रिक्षात टाकून आणावं लागत. हे 3 प्रश्न पोरीच्या बापापुढे आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे, कोणची का मिळालं?
एवढा वळू पिवळा होऊ द्या, कोणची का मिळाना, भले तिला दोन पोरं का असं सांभाळू बाबा, आता काय करतो? टाकून दिलेल्या पोरी सुद्धा या 2 वर्षात लोक धनाधन करायला लागल्या, तर काय करतील काय? बरं बापा पुढे असा प्रश्न आहे, हा सांड जर पिवळा केला नाही हा काही करीना, याला पाहिलं डीजेला घाम येतोय, धडधड करतोय डीजे. नाही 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 नाही. एक ओवी आहे 16व्या अध्यायात, शास्त्र म्हणायला ते सांडावे आणि राज्यही तृण मानावे, ते असं नाही चालत महाराज. हा चला पुढं. मग माझ्या तोंडातल्या उत्तराचं उत्तर समर्पक झालं, श्रद्धा घातलंच पाहिजे, त्यासाठी घेतलेला अभंग आहे, अभंगाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाल चाललं काय, 3 शब्द झाले, आता 14 शब्द श्राद्धाला सुरुवात. फक्त पटापटा अभंगाचा सरळ अर्थ सांगतो आणि अभंगात नेऊन घालतो. हे साते, साते याचा अर्थ बाजार, दुडीवर दुडी गवळणी साते निघाला. तुम्ही बाजारला आलात तर देव आपला करा, नाही जर केला तर संसार लयाला जाईल. आणि कोणता संसार हा नंतर सांगू. गायक वादक मंडळी ध्यानात ठेवा, कुणाचे मायबाप नाहीये, कवनाचे मायबाप, कवनाचे मायबाप, कवनाचे गणगोजन. आता तुम्ही मला 3 प्रश्नांचे उत्तर द्यायचे, म्हणजे पटापटा बोलत. बायको सुरुवातीला होती नाही, मधी आहे, शेवटी नाही. बायको सुरुवातीला नव्हती, मधी आहे, शेवटी नाही. नाही शेवटी काय नाही, शेवटी बायको नाही, काही नाही, आपण आणि आपली खाट आणि करेल कर्म. काय केलं म्या? काहीच नाही केलं. तो जे केलं ते कोणीच केलं नाही. तो 80,000चा तमाशा गावात सुईचा होऊ दिला नाही, आणि सप्त्याक कधी डोकून पाहिलं नाही. मग गावात सप्ते करायला त्रास होती, जत्रा करायला नाही होत. सप्त्याची मीटिंग बसल्या बसल्या एक जण म्हणतो करायचं आहे का यंदा? हा मग मागच्या हिशोबाचं बोला. मग एक म्हणलं तुम्हाला मागचं काढायचं आहे का? सप्ताह केला उडत. हे भैया वया. आणि जत्राचं कसं आहे, हे पहा, पोरं गावात तमाशा सुईचा होऊन देती नाही, तमाशा यंदा आणायचा नाही. चव जाती गावाची. उठला एक जण कोपऱ्यातून, का नाही आणायचा बा? आपल्या पांढरीचा नियम आहे, बाई नाचल्याशिवाय पीक पाणी नाही. मग पहा, चांगलं सांगणं आपलं काम. लोक म्हणले पैशाची अडचण येते, 100 जास्त काढा पण बाई आली पाहिजे. 80,000 तमाशा आणला गावात. आपल्या गावचे 5-25 सांड, शेजारच्या गावचे 5-25 वळू. ती मंडळी वाजली का गोळा होती, ती बोलवाय नाही लागत महाराज. तुम्ही पहा महाराज, हळदीला 100-200 पोर लोक, साखरपुड्याला 100-200 लोक, पण नवरदेव मिरवायला निघायचा टाइम कुठून पोरं येत्यात. 10 मिनिटात गँग तयार झाली. तमाशा काही सोयीचा होऊन देती नाही. बायांच्या अगोदर त्या वळूंचा एक डाव, मग ज्याच्या ताब्यात वय येते माईकवर बोंबलं तर शांत बसा.
गावची इज्जत घालू नका, मोठ्या कष्टानं बाई आणली. त्याच कार्ट खालून म्हणतो, वन्स मोर शांताबाय. हा लगेच म्हणतो, कोणचं बॉम्ब आलं? लोक म्हणले, तुझंच आहे. माझं? ते माझं असू शकत नाही. लोक म्हणले, नाव आहे बा तुझ्या, मग पाय काय.